नमस्कार, INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये मी प्रदीप जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करतो. महानगरपालिकेची निवडणूक सध्या लागलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 20 मध्ये आम आदमी पक्षाकडून पहिल्याच तृतीयपंथी उमेदवार शिवानी गजबर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. शिवानी मॅडम, INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 20 मध्ये आपल्याला कोणकोणत्या समस्या जाणवल्या?
आज माझ्या प्रभागात जर आपण पाहायला गेलं तर सगळ्यात मोठी पहिली समस्या आहे ती रोड आणि ट्रान्सपोर्टची. कारण रस्ते व्यवस्था चांगली नसल्यामुळं वाहतूक व्यवस्था नाही आहे. उपनगरांच्या श्रेणीमध्ये माझा प्रभाग येत असल्यामुळं आज ज्या पद्धतीनं आपल्या इकडं जर प्रभागात पाहिलात तर अनेक तरुण तरुणी कॉलेजला जातात, अनेक महिला उपनगरातून खाली कोल्हापुरात कामाला जातात, पुरुष जातात. तर प्रत्येक समुदाय माझ्या इथं काय घटक आर्थिक सक्षम नाहीये की त्यांच्या घरात रोड ट्रान्सपोर्टची सुविधा असेल, प्रत्येकाकडे कार असेल किंवा टू व्हीलर असेल. तर काही लोक अद्यापही बसची वाट बघत बाहेर यावं लागतं, कित्येक किलोमीटर पायपीट करावी लागते. तर हा रोड ट्रान्सपोर्टचा पहिला मुद्दा. दुसरा, जर सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर आपल्या उपनगरांमध्ये एक पोलीस चौकी हवी. ज्या पद्धतीने तुम्ही बघितला तर शुक्रवार पेठेत पोलीस चौकी आहे, शुक्रवार पोलीस चौकी, त्यानंतर सुभाषनगरला झालेली आहे. त्या बंद आहेत किंवा सद्यस्थितीत चालू आहेत तो नंतरचा प्रश्न आहे. पण उपनगरामध्ये स्वतंत्र पोलीस चौकी झाली पाहिजे, ज्या माध्यमातून इथं जे काही गुन्हेगारी असेल किंवा 2 नंबरचे धंदे चालतात त्याच्यावर एक आळा आणि वचक बसेल. त्याचबरोबर उपनगरांमध्ये लाईट नसते, त्यामुळे महिला सुरक्षेचा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर दुर्गम भागात जर आपण म्हणायला गेलं तर हरकत नाही, कारण अजून डेव्हलपमेंट आत झालेली नाही आहे शेवटपर्यंत. जसजसं आपल्या शहराचा विस्तार होत चाललाय तस तसं लोकसंख्येचं घनत्व वाढत चाललंय, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी स्वच्छ भाजी मंडई पाहिजे. सध्याची भाजी मंडई रस्त्याला लागते, वाहतुकीला अडथळा होतो, तिथं स्थानिक नागरिकांना त्याचा प्रॉब्लेम होतो. तर त्या पद्धतीने इथं महानगरपालिकेच्या ज्या राखीव जागा आहेत त्याच्या भाजी मंडईची उभारणी झाली पाहिजे. त्यानंतर शासनाच्या अनेक योजना, जसं स्किल डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडून मोफत 350च्या प्लस कोर्सेसचं प्रशिक्षण दिलं जाते. त्यानंतर MSME sector असेल, सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून असेल, महिलांना रोजगार देणं. कारण इथं उपनगरांमधल्या महिला रोज उठून माझ्या माई भगिनी काय कोल्हापुरात जाऊ शकत नाही, त्यांना घर बसल्या काहीतरी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी भागामध्ये MSME सेक्टरच्या माध्यमातून छोटे मोठे प्रोडक्ट्स, फॉर एक्झाम्पल जर समजा तुम्ही आज कोथिंबीर 10 रुपये पेंडी झाली तर ती आणणं, एखादी भाजी स्वस्त झाली तर ती घेऊन येणं आणि त्याचं डिहायड्रेशन करून ते ड्राय करून त्याची पावडर फॉर्म मध्ये विकू शकतो. 10ची कोथिंबीर पेंडी ड्राय करून 1000 रुपयाला 100 ग्राम जाते तर काय वाईट आहे. तर महिलांना रोजगार झाला. ह्याच्यासोबत आपल्या इथे तरुण पिढी आहे जे बेरोजगार आहे, काही जण व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेत, त्या सगळ्यांना एकंदरीत रोजगार मिळणार आहे. कारण आपण या ठिकाणी जर फॅक्टरीज लावल्या किंवा त्याचं एखादा आपण मॅन्युफॅक्चरिंग हब उभा केलं या उपनगरामध्ये. जागा खूप आहे आपल्याकडं, जागेची इकडे आता कमतरता नाही आहे विस्तार वाढत असल्यामुळं. तर त्या माध्यमातून कुठंतरी महिलांना सुद्धा रोजगार मिळणार आहे. दुसरी गोष्ट, त्या युवकांना पण रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की मी निवडून आल्यानंतर कुठल्या प्रभागातल्या तरुणाला, तरुणीला किंवा स्त्रियांना स्वतःच्या रोजगारासाठी हातात डबा घेऊन सकाळी 9 वाजता बस स्टॉप उभारून 10ला बस आल्यानंतर गावात कामाला जावं लागेल. नक्कीच प्रभागामध्ये प्रत्येक व्यक्तीचं सक्षम करून इतकं इकॉनॉमिकली त्यांना सक्षम आणि स्टेबल करायचं आहे की प्रभागाचा विकास करण्यासाठी त्यांचा स्वतः त्यांनी हातभार लावला पाहिजे. कारण जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक स्वतः सक्षम होत नाही तोपर्यंत प्रभागाचा विकास हा होत नाही. सर्वांगीण विकास याचा अर्थ रस्ते, गटर, पाणी नाही, तर प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाचं सक्षमीकरण होणं, त्यांना प्रत्येक सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय मिळवून देणं, त्यांच्या अपेक्षा म्हणजे त्यांची एक व्यक्ती म्हणून ज्या रोजच्या नीड आहेत, गरजा आहेत त्या पूर्ण करणं, तेव्हाच प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि प्रभागातल्या समस्या ह्या व्यक्तीशी रिलेटेड आहेत, म्हणजे व्यक्तीसोबत त्या समस्या जोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्यक्तीवर जर तुम्ही काम केला, आपसुकच प्रभागातल्या समस्या पण सॉल्व्ह होतात.
बरोबर आहे. विकास आपण महानगरपालिकेतील घेतला तर त्याबरोबरच अनेक महानगरपालिकेतील भ्रष्टाचार आणि टक्केवारीच्या घटना समोर येत आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे?
कोल्हापूरकरांना असं वाटतं की भ्रष्टाचार फक्त कोल्हापुरातच आहे, तो पूर्ण भारतात फोफावलाय. त्याला पहिलं कारणीभूत आपण लोक आहोत. कारण आज मला खूप लोक म्हणतात, मी म्हणत नाही म्हणजे प्रत्येकाला ब्लेम करत नाही की सगळेच लोक तसं करतात, पण आपण जे काही निवडणुकीच्या एक दिवस दोन दिवस आधी लक्ष्मी दर्शन आपल्याला घडवलं जातं, तर त्याच्या माध्यमातून आपण ते बघून त्या लोकांना निवडून देतो. तर त्यानंतर शेवटी बघा, कोणाला पण स्वतःची इन्व्हेस्टमेंट केलेली बाहेर काढायची असते. आज एखादा गरीब नगरसेवक असला, 5 वर्षांना बघितला झोपडीत राहणारा बंगल्यात जातोय, का जातोय? मग कुणी विचारलं का त्याला जाऊन तुझ्या साधन संपत्तीत एवढी वाढ कशी झाली? 25,000 रुपये जर एखाद्या नगरसेवकाला मानधन असेल तर एवढी वाढ कुठं होती? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कुठंतरी भ्रष्टाचारावर बोट उचलण्याचा मला वाटत नाही नैतिक अधिकार मतदारांना किंवा आपल्या लोकांना आहे, कारण त्याला खतपाणी आपण लोकांनी घातलेलं आहे. म्हणून आम्ही एक टॅगलाईन काढली, बंद करू घराणेशाहीचं आणि भ्रष्टाचाराचं खतपाणी, निवडून देऊ आपली शिवानी. म्हणजे काय की हा भ्रष्टाचार संपवण्यासाठी आपल्या लोकांना आपल्यातला स्थानिक आणि लोकांच्यातला उमेदवार निवडून दिला पाहिजे, ना की कुठला पक्ष बघून, कुठले राजकीय घराणेशाही पाहून किंवा त्यांच्याकडे किती पैसा आहे, साहेब आमच्या अडीनडीला उभारतोय, मंडळाला लाख रुपये देतोय, 1 किलो चांदी दिली, हे न बघता एक व्यक्ती बघून जो उमेदवार सक्षम आहे या सगळ्याच्या विरोधात लढू शकतो असा उमेदवार जर निवडून दिला, मला वाटत नाही की टक्केवारीचं कामकाज चाललं. कारण मी मंत्रालयात जाते, मला माहिती आहे 10% कुठली फाईल बाहेर पडत नाही, 8% कोणाचे असतात, 2% कोणाचे असतात, हे सगळ्यात महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला ही टक्केवारी बंद करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा जे लक्ष्मी दर्शन या 2 दिवसात घडतं ते बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी ज्या पद्धतीनं कोविडच्या धर्तीवरती आयसोलेशन सेंटर्स, तुम्ही क्वारंटाईन सेंटर्स उभा केले, म्हणजे कसे की प्रत्येक प्रभागामध्ये बॅरिकेटिंग लावून तुम्ही प्रभाग सील केले, त्या पद्धतीनं निवडणुकीच्या 2 दिवस 4 दिवस आधी प्रशासनानं प्रत्येक प्रभाग सील केले पाहिजेत आणि येण्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी करून भागात सोडले पाहिजे. मग बघू कोण निवडून येते. मायकल लाल येईल का? म्हणून सांगते, आज भ्रष्टाचार टक्केवारी मुक्त कोल्हापूर जर पाहिजे असेल तर जे सक्षम उमेदवार आहेत, तळागाळातून आलेले आहेत, भले त्यांच्याकडे तुमचं देण्यासाठी काही नसेल, पण एक गोष्ट त्यांच्याकडे आहे की तुम्ही स्वच्छ, पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त कारभार देऊ शकतात. आज मी निवडून येणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, कोल्हापूरकर बदल करतात, हा करत आलेत, तर काय गरज आहे की आज मला पण दाबण्यासाठी खूप प्रयत्न होणार आहेत. एकाला 4-4 उमेदवार असतील, प्रभागामध्ये 5 उमेदवार उभारले, प्रत्येकाचं अस्तित्व लागलंय. पण आपण या माध्यमातून सांगतो की मी जरी आली, समोरचा जरी भ्रष्टाचार करत असला तर आपण त्याला जड जाणार. कारण आतापर्यंत एकंदरीत आमचा कारभार पाहता आमच्या मागे कुठलं घर नाही किंवा कोणी नातेवाईक नाहीये, त्याच्यामुळे जो काही माझ्याकडे पैसा येईल किंवा महानगरपालिकेचा जो काही निधी येईल तो पूर्णपणे जनतेच्या सेवेसाठी, प्रभागाच्या कामासाठीच आपण लावणार. आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी ज्या पद्धतीनं नुकतंच आम आदमी पार्टीनं बॉन्ड लिहून दिलेला आहे की आम्ही टक्केवारी घेणार नाही, आम्ही भ्रष्टाचार करणार नाही, 24 तास उपलब्ध राहू, प्रभागाच्या जनतेसाठी काम करू, तर मला वाटत नाही यापेक्षा मोठ्या ॲश्युरिटी. आणि जे लोक लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या ओढ्यावरील रेणुका मंदिराचं लोकांचं एक भक्ती आहे, तर कुठंतरी त्या रेणुका देवीची मी उपासक म्हणून मला वाटतं की लोकांनी ज्या पद्धतीनं त्या आई रेणुकेवरती विश्वास ठेवलाय तसाच विश्वास आपल्या शिवानीवरती ठेवावा. म्हणून भ्रष्टाचार मुक्त कारभार मी नक्कीच देऊ शकते. आणि ह्या 80 जणांचा तो कारभार थांबवायचा असेल तर एक शिवानी तिथं द्यायला लागते.
ठीक आहे, आपले खूप विचार खूप वेगळे आहेत. मतदारांना आपण थोडक्यात काय आवाहन कराल आता?
तर मतदारांना पाहायला गेलं तर म्हणजे मी थोडे भावनिक पण होते, कारण एकंदरीत हे राजकारण सगळं बघता आम्ही कुठंतरी पैशानं आज कमी पडलो. त्यानंतर आज मला कित्येक लोक फोन करतात, मला विचारतात की ताई आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. तर मला एक असं म्हणजे मनाला हे वाटलं, खंत पण वाटते मला की आज ही निवडणूक मी काय पैशासाठी किंवा ह्याच्यासाठी लढत नाहीये किंवा मला कोणाचा विरोध करायचा आहे म्हणून मी लढत नाहीये. कुठंतरी एक लोकांना चांगला लोकप्रतिनिधी मिळायला पाहिजे ह्याच्यासाठी आमची ही लढाई आहे. तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अनेकांनी बोर्ड लावलेत, पण ते मी अनुभवतीये. आज ज्या पद्धतीनं 2 दिवसात लोकांनी पुन्हा मला उचलून धरलं, समोरच्या लोकांनी परत ते जे काय लक्ष्मी दर्शन घडवायला सुरुवात केली, आम्ही त्यामध्ये कुठं तर कमी पडलो. पण असं आहे की माणूस बघून तुम्ही मतदान केलं पाहिजे. पहिल्यापासून आपण म्हणतोय की लोकांनी किंवा जनतेने उभा केलेला उमेदवार हा कधी पडत नाही.
पण मी आज प्रभाग एवढा मोठा झालाय की मी रोज चालते तर संपत नाही. सकाळपासून मी फिरते, म्हणून थोडंफार मी मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की जर मी कोणापर्यंत पोहोचली नाही तर कृपया त्यांनी मला माफ करावं. मी आज पोहोचू शकले नाही, एकटीच आहे, एकटीच फिरते. म्हणजे माझ्यासोबत एक विचार करा, आज घरचे आमचे कोणी नाही आहेत, मतदारसंघातल्या लोकांना मी आपलं मानते. आज माझ्यासोबत असणारे थोडक्यात म्हणजे जे काय माझी टीम आहे ते सुद्धा लोक त्यांच्या कामातनं काम वेळ काढून माझ्यासोबत फिरतात. म्हणजे इतकं सगळं स्ट्रगल करत मी ही निवडणूक लढते. माझ्याकडे कुठे पैसा नाही, कार्यकर्त्यांचा सेटअप नाही आहे की तिथं गेल्यानंतर ह्या भागात हे होईल. त्याच्यामुळं माझं मतदारांना आव्हान आहे की तुम्ही ह्या सगळ्या आव्हानातनं मी लढतीये, त्याच्यामुळे तुम्ही कोणी असा विचार करू नका ही आमच्यापर्यंत आली नाही हिला काम मत द्यायचं. तर मी म्हणजे तुम्हीच आहात, तुम्ही म्हणजे मी आहे, कारण मी पण सर्वसाधारण व्यक्ती आहे, तुमच्यातलीच एक आहे. आणि ह्या वेळेला आपल्याला खरोखर बदल घडवायचा आहे कोल्हापूरमध्ये. आज अनेक माता भगिनी मी भेटायला गेल्यानंतर रडतात, माझ्या पण डोळ्यात पाणी येतं. प्रभागाचा एकंदरीत तुम्ही सर्वे केला तर खूप लोक अशी आहेत की पूर्णपणे या राजकारणाला कंटाळले, सगळ्याला कंटाळले. त्याच्यामुळे एक संधी कुठंतरी या देवाच्या माणसाला देऊन बघा. आज भले मी पैशानं मोठी नसली, मनानं खूप मोठे, खूप लोकांना आम्ही आतापर्यंत माघारी मदत केलेली आहे, सगळं केलेलं आहे, तर का नाही प्रभागात मी ते काम करणार? आज एखादा जर व्यक्ती म्हणत असेल की तृतीयपंथी, आज अनेकांनी एक टॅगलाईन काढली की प्रभाग क्रमांक 20 मिळणार नाही भीक. अरे यमक तर जुळवा, यमक तर जुळवा. तुम्ही जे बोलताय त्या गोष्टीचं तुम्हाला रायमिंग माहित नाही, तुम्ही स्लोगन काढताय. दुसरी गोष्ट मला सांगा, आम्ही आयुष्यभर तेच धंदा केलाय. तुम्ही भीक म्हणताय, आम्ही त्याला भिक्षा म्हणतोय. मी पण भिक्षाच मागते अद्यापही, त्यातच आमचं पोट चालतंय. तुम्ही आम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी दिली नाही, नोकरी दिली नाही, मग आम्ही भीकच मागणार ना, दुसरं काय करणार आहे? ही कोल्हापूरकरांना एक संधी आम्ही दिलेली आहे की आमच्या बाबतीतली जी परिस्थिती आहे ती बदलण्याचं एक साधन, एक संधी या माध्यमातून आम्ही या कोल्हापूरला दिलेली आहे. आणि जर ह्या निवडणुकीत निकाल काही असो, वेगळा काही निकाल लागला, मला नक्कीच आशा आहे की कोल्हापूरकर या महानगरपालिकेत पाठवतील, पण याचा उलट काही तर झाला तर मला वाटत नाही की कुणाला आमच्यावर हा बोट उचलण्याचा अधिकार आहे. आज या माध्यमातून आम्ही तुमच्या दारात आलोय, काय नसताना आज फिरतोय, करतोय, मतांचा जोगवा मागतोय, मताची भिक्षा आम्ही मागतोय, ते सगळेच मागतात. आणि तुम्ही जर आम्हाला संधी देत नसाल आणि समाजाच्या प्रवाहात येण्यासाठी मदत करत नसाल, काय कमी आहे माझ्यात? क्वालिफिकेशन आहे, प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, प्रत्येक गोष्ट आहे माझ्यात, काय नाही. फक्त मी वेगळी एवढीच आहे की पुरुष असून साडी नेसते, बाकीचे नाही. मग जर तुम्ही लिंग ओळखीमुळे मला जर नाकारत असाल तर ह्या कोल्हापुरात मला वाटत नाही की आज कुठल्याही माझ्या समुदायावर, घटकावर बोट उचलण्याचा अधिकार कुठल्या नागरिकाला आहे. मग तो अधिकार तुम्ही गमावूनच बसला, मग कोणी हे करायचं नाही. मी तेच म्हणते की ही संधी आहे, सोनं करूया, सगळेजण मिळून लढूया आणि येत्या 15 तारखेला भरघोस मतांनी मला विजय करून द्या. समोरच्याला घाम फुटला पाहिजे की 16 तारखेला हिला गुलाल कसा लागला.
ठीक आहे की लोकांना आज हे शिवानी मॅडमचे विचार हे पटणार का आणि त्याचबरोबर एक नवीन बदल कोल्हापूरकर घडवणार का हे 16 तारखेलाच कळेल. INDIACHA AWAJ NEWS चॅनलमध्ये आपण आम्हाला वेळ दिलात याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. आपल्या माध्यमातून सर्व मतदारसंघातल्या लोकांनी हेच माझं बोलणं या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे की कोणाजवळ आली नाही तर कृपया राग मानू नका. तुमची बहीण समजा, तुमची ताई समजा किंवा कोणाची लेक असेल तर मला लेक समजा, पण पदरात घ्या. चूकभूल झाली असेल माफ करा. मला एकटीला इतकं फिरणं, प्रत्येकाच्या घरापर्यंत येणं जर शक्य झालं नसेल तर तेही पदरात घ्या. आणि येत्या 15 तारखेला माझा झाडू अर्थात लक्ष्मी आपल्याला मिळालेली आहे, तर त्या कुठल्याही लक्ष्मीला बळी न पडता ह्या लक्ष्मीला साथ द्या आणि झाडू चिन्हासमोरचं बटन दाबून मला विजयी करा. धन्यवाद.
INDIACHA AWAJ NEWS चॅनेलसाठी श्रीनिवास काटवेसह प्रदीप जाधव.